मित्रांनो नमस्कार. बघा, पुरोगामित्व आणि प्रतिगामित्व, प्रतिगामित्व पुरोगामित्व हे काय जास्ती मला याच्या भानगडीत पडायचं नाही, पण हे काय असतं हेही मला माहिती नाही. पण या ठिकाणी प्रकर्षानं एक मुद्दा तुम्हाला सांगायचं आहे की शिवसेनेमधून काल परवा दिवशी किशोर तिवारी नावाचे एक माजी प्रवक्ते शिवसेनेचे हे ते पक्ष सोडून ते बाहेर पडलेत, त्यांची हकालपट्टी तिथून केली आहे असं ही बातमी पसरलेली आहे. आता किशोर तिवारी हे हिंदुत्ववादी नेतृत्व आहे, ते बाळासाहेबांच्या विचारावर चालणारे हे माणसं आहेत, हे उत्तर भारतीय असतील. पण बघा, यानंतर एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी त्यांनी याचे गोप्यस्फोट केलेले आहेत. ते गोप्यस्फोट अतिशय भयंकर आणि धक्कादायक आहे. नेमकं शिवसेना सोडण्यामागचं, ठाकरेंना सोडण्यामागचे कारण काय आहे? आता बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. एखादा व्यक्ती किंवा एखादा माणूस, तसा मी आहे, मला हिंदुत्ववादी विचार कोणाला सांगावे वाटतात, पटवावे वाटतात, आणि जे कोणी हिंदुत्वाची बाजू घेतात आपण त्यांच्याकडनं नेहमी बोलत असतो, ते कोणी असो, पक्ष कुठलाही असो. फक्त जो व्यक्ती हिंदुत्ववादी विचारसरणी जोपासतो आणि जो व्यक्ती हिंदुत्ववादी विचार पुढे वाढवायचा प्रयत्न करतो, आपण त्याच्या पाठीमागं हे नेहमी उभा असतो. एवढी मोठी व्यक्तिमत्व माझं नाही पाठीमागं उभा राहिला, पण आम्ही यांच्या सोबत असतो असं या ठिकाणी म्हणता येईल. आता नेमकं काँग्रेसचं राजकारण काय होतं मित्रांनो? काँग्रेसचं राजकारण असं होतं की हिंदूंना नेहमी पायाखाली तुडवायचं काम त्यांनी केलेलं आहे. तुम्ही आतापर्यंतची तुम्ही हिस्ट्री जर पाहिली गेली काँग्रेसची, ह्या तुम्हाला हेच दिसून येईल. पण आपलं सगळ्यात मोठं अवघड जागेचं दुखणं काय, हा तुम्हाला प्रश्न पडला पाहिजे. बघा, एखाद्या वेळेस आपण आपल्या देवी धर्मावरती बोलतो, आपण आपल्याच संस्कृतीविषयी बोलतो, विरोधामध्ये बोलतो, त्यावेळेस तुमचं कॉलर टाईट होतं. कारण ते ऐकायला काही टगी लोक असतात, त्यांना वाटतं नाही हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, दगडात देव असतो का, देव खातो का, आणि देवावरती हे हे ते ते देवाविषयी देवाविरोधामध्ये गोष्टी बोलतात, त्याची वाहवा खूप होते. आणि त्यावेळेस त्याची ओळख हे एक पुरोगामी व्यक्तिमत्व म्हणून होते मित्रांनो. देवांना शिव्या द्या, हिंदुत्ववादी नेत्यांना शिव्या द्या, हिंदुत्ववादी महापुरुषांना तुम्ही शिव्या द्या, त्यावेळेस यांचं कॉलर टाईट होतं. कारण काय, एक आपण एक खूप मोठं काम केलं असा समज यांचा होतोय आणि आपण एक खरंच पुरोगामित्व स्वीकारलंय असा यांचा समज होतोय. हेच सगळ्यात मोठं दुर्दैव. एका हिंदू पुरुषापुढी, मुलापुढी, विद्यार्थ्यापुढी किंवा तरुणापुढी जर कोणी म्हणजे देवी देवता थोडं शिव्याही दिल्या तरी ह्या शांतपणे ऐकून घेतो आणि तो स्पष्ट बोलतो, हो असेल, होत असेल, ते असेल, तसं असेल, त्या अशा गोष्टी. म्हणजे हिंदुत्व धर्म काय आहे आणि आपली संस्कृती काय आपण बघत नाही, पण ते तुडवायचे कामं त्यांनीच केले. सिलेबसमध्ये सुद्धा ते शालेय सिलेबसमध्ये त्यांनी विष कालवायचे कामं केले होते. कारण आतापर्यंत शिक्षण मंडळ हे यांच्याच अंडर होते, त्यामध्ये सिलेबसमध्ये मुघल शिकवले गेले.
मुघलांचा इतिहास लादला गेला महाराष्ट्राच्या लहान लहान जीवाच्या मेंदूमध्ये आणि तोच वाढत चालला मित्रांनो. शालेय पुस्तकातून जर धर्माविषयी संस्कृतीचं ज्ञान दिलं असतं तर आज अवस्था अशी असली नसती. ह्यामुळे एक बिगेस्ट असं स्कॅम आहे काँग्रेसचं आणि ती स्कॅम ते लादलं गेलं. हिंदुत्ववादी विचारसरणी आमची आहे, आम्ही सर्वांना सोबत घेऊन जातो हे दाखवायचे कामं केले, पण नेहमी दाखवायचे दात वेगळे असतात, खायचे दात हे वेगळे असतात. हे लोकांनी विसरलं पण ते विसरले नाहीत, ते आपल्याच नापाक इराद्यामध्ये हे कायम अग्रेसर राहिलेले आहेत. नेहमी हिंदुत्ववादी विचारसरणीला गाडायचे कामं यांनी केलेले आहेत. विचारसरणीचे लोक असतील त्यांचं तर इतिहास तरी पुसायचं काम केलेले आहेत. आतापर्यंत शिवराय, संभाजीराजे हे इतिहासामध्ये चुकीचेच त्यांना हवे तसे मानले गेले, हेच मोठं दुर्दैव आहे. आता बघा, छावा पिक्चर आला महाराष्ट्रामध्ये, यामध्ये सुद्धा जे काही लोक आहेत ते हेच लोक आहेत. आणि तुम्हाला या ठिकाणी गोष्ट सांगावी वाटते मला, महत्त्वाची गोष्ट, शिवसेना आणि काँग्रेस यामध्ये दुखणं काय आहे आत्ताचं, हे kishor tivari बाहेर त्यांनी सांगितलं की नेहमी हिंदुत्वाच्या विरोधामध्ये बोलण्यामध्ये, सावरकरांच्या विरोधामध्ये बोलण्यासाठी हे प्रवृत्त करतात ते म्हणजेच काँग्रेसचे लोक. आणि हे राष्ट्रवादी असेल काँग्रेस यांचं जे पिल्लू आहे ते म्हणजे संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेड संभाजी महाराजांच्या नावावर चालू केलेला एक हिंदू देवी देवतांना संपवण्यात येणारा एक पक्ष किंवा एक संघटना संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून हिंदुत्ववादी लोकांना यातनं टार्गेट करतात. शिवराय, संभाजीराजे फक्त हे दाखवतात की हे सगळे काही आहे, हे असे नव्हते आणि हे असे नव्हते म्हणून दाखवायचे कामं. देवी देवतावरती अवाच्य भाषेमध्ये बोलणं असेल, बघा पाठीमागं शरद पवारांच्या मंचावरती हा तो कोणीतरी एक कार्यकर्ता, एक नेता आहे ब्रिगेडचा, तो बोलून गेला होता रामाविषयी. हा राम काय देव आहे का? हा देव असू शकतो का याविषयी? मग हे नेमकं असं विष पेरायचं काम हे काँग्रेसने केले होते आणि हे काम त्यांनी केले आणि सोबत भागीदार पापाचे हे शिवसेने शिवसेनेवाले बनत राहिले. आता बनतही आहेत, पण काही स्वाभिमानी लोक होते, त्यांना हे विचार पचले नाही, त्यांना विचार हे आवडले नाहीत, ते लोक यातनं बाहेर आले. सिंपल गोष्ट आहे, ज्यांचे विचार आपल्याला आवडत नाही त्याच्यासोबत राहण्यामध्ये काहीही अर्थ नाही. त्याच्या माध्यमातून हे लोक आपोआप बाहेर पडले गेले. आणि एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा येतो, बघा, देशाला किंवा परदेशामध्ये परकीय शत्रूपासून धोका नसतो मित्रांनो. आता भारतामध्ये काँग्रेस किंवा महाविकास आघाडी हारली, या हरण्यामध्ये अमेरिकेत लोकांनी वोटिंग केले नाही. वोटिंग करणारे हे लोक भारतामधले होते. भारतातल्या लोकांनी वोटिंग करून किंवा महाराष्ट्रामधल्या लोकांनी वोटिंग करून ह्या आघाडीला पाडलेलं आहे. ह्या आघाडीला पाडण्यासाठी कुठून बाहेरून लोक नाही आले, पाकिस्तानचे, बांगलादेशचे, नेपाळचे, अमेरिकेचे, रशियाचे, जपानचे हे कुठलेच लोक बाहेर नाही आले, ह्या आतल्याच लोकांनी यांना पाडलंय. म्हणजे हिंदू धर्म गाडण्यासाठी सुद्धा, हिंदू संस्कृती गाडण्यासाठी सुद्धा कुठले बाहेरले लोक येणार नाहीत, हे आपलेच आतीलच लोक आहेत, हेच पुरेसे आहेत हिंदुत्व गाडण्यासाठी, हिंदुत्ववादी पक्षाला संपवण्यासाठी, हिंदुत्ववादी विचारसरणी संपवण्यासाठी हेच लोक हे कारणीभूत आहेत आणि कारणीभूत राहणारच. ताजं उदाहरण आहे छावा हा पिक्चर महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये चौकट चालू आहे. हा पिक्चर ट्रेंडिंग बनणं, त्यामध्ये इतिहास दाखवायचा प्रयत्न हा प्रामाणिक झाला आहे. पण याच्या माध्यमातून सुद्धा बघा मित्रांनो, काही समाजकंटक आहेत, ते वारंवार म्हणतात हा फिल्म म्हणजे एक काल्पनिक कथा इथं रंगवायचा प्रयत्न केला आहे. आता हे काल्पनिक असू शकतं का? संभाजी महाराजांचं जे बलिदान आहे हे काल्पनिक म्हणणारे ते स्वरा नावाची भास्कर ते बोलते हे काल्पनिक आहे. असेच प्रवृत्ती ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत आहे, ही नीच प्रवृत्ती आहे आणि हीच गोष्टी त्या स्वाभिमानी शिवसैनिकांना नको आहे, त्यांच्या मनात त्या रुचत नाहीत. कारण आतापर्यंत खांद्यावरती पालखी वाहिले हिंदुत्वाची, पालखी वाहिलेली आहे बाळासाहेबांच्या विचाराची. बाळासाहेबांचे विचार ह्या गोष्टी कशा आचरणात आणू शकतील आणि ह्या गोष्टीवर ते भाष्य कसे करू शकतील आणि डोळे झाकून सगळे ह्या गोष्टी कशा करू शकतील. तर त्यांचं अजूनही म्हणणं आहे की शिवसेना उद्धव ठाकरे यांना काळजी घ्यावी लागते, खबरदारी घ्यावी लागते हिंदुत्वासोबत बोलण्यासाठी. त्यांना नेहमी इच्छा नसतानाही हिंदुत्वाच्या विरोधामध्ये बोलावं लागतं. बघा, एवढी मोठी शोकांतिका आहे मित्रांनो. एका हिंदू हृदय सम्राटांचा पक्ष आज काय होऊन बसलाय आणि दशा आणि दिशा नसेल ना तर अशी अवस्था नक्कीच येते. आणि आपलेच आपला घात केव्हा करतात त्याचं उदाहरण सुद्धा मित्रांनो या ठिकाणी पाहायला त्यांना मिळत असेल. त्यांनी काकाच्या बोटाला हात धरून ते बाहेर आले, पण काकांनी कधीही भाजपच्या विरोधामध्ये टोकाची टीका कधी केली नाही. ते नेहमी मोदींचा आदर करतात आणि ते नेहमी मोदींची वाहवा हे करत असतात. राजकारणापलीकडचं जीवन हे राष्ट्रवादी शरद पवार हे हातचा राखून जगतात किंवा वागतात, याकडनं तरी उभटानं शिकायचं काम होतं. पण हे काय गोष्टी झाल्या नाहीत आणि नेहमी हे गुंतत गेले काँग्रेसच्या विचारामध्ये, पुरोगामी विचारामध्ये. हेच सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि एकेकाळी शिवसेनेमध्ये ती वीस आमदार आहेत, ते वीस आमदार तरी राहतील का, हा एक या ठिकाणी मोठा प्रश्न हा लोकांपुढे पडलेला आहे. कारण भविष्यामध्ये शिवसे अशा शिवसैनिकाला महाराष्ट्रातील शिवसैनिक नक्कीच नाकारतील. आता तर नाकारलेलं आहेतच, पण पूर्वी नंतर सुद्धा यावर बिकट यांची अवस्था होऊ शकते, असंही सगळं ह्या गोष्टीवरून समजून येतं. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, वंदे मातरम.